अहो, तुम्ही बाया भांडण करायला कसं बोलता येईल मला?
नीट राह ना मग शहाणे, हे काय का नाही आता युट्यूब बंद, नुसतं युट्यूब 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 नाटकं करीत राहते युट्यूबवर.
नाही करणार, नाही करणार. मला युट्यूब बंद नाही करायचं.
चालली युट्यूबवर व्हिडिओ काढायला.
एवढा दिवस झाला मेहनत करायला लागले, आता कशाला बंद करायचं?
काय करायचे काय नाही करायचे, तुझी मेहनत आणि फेनत.
नाही, मला बंद नाही करायचं. तुम्ही मला काय बी सांगायचं नाही, नाही तर मी जाईन बाहेर निघून. हा,
हा मग त्याच्यानेच मार खाल्लास. तिथे व्हिडिओ काढायला काय कोण नव्हतं तो, नाही तर तुला सांगितलं असतं फायनल.
काय नाही बंद करायचं.
नखरे नको करू लय.
हा, बंद नाही करणार मी. आता सांगायचं
तो आता तो असाच व्हिडिओ काढून टाकणार आहे युट्यूबला.
अजिबात नाही व्हिडिओ काढायचा माझा.
मग तुला काय करायचं रे? याला बंद करून टाक, बंद करून टाक बोललो ना एकदा.
मला काढायचं, तुम्ही कोण मध्ये मध्ये यायला? नाही बंद करायचं,
बंद बंद कर दे सगळं व्हिडिओ व्हिडिओ तो.
नाही बंद करणार मी.
हा चालली यूट्यूबला व्हिडिओ काढायला उगाचच घेण्यानं देण्याचं.
मी हानीत बरं का काय मी फेकूनच हाणीन हे. माझ्या नादाला लागायचं. लय टेन्शन आलंय माझ्या डोक्याला. एवढ्या दिवसापासून युट्यूब वर व्हिडिओ काढायले, एक व्हिडिओ व्हायरल व्हाय नाही. मला बोलू नका, मी युट्यूब चॅनल बंद नाही करणार. हा, नाही बंद करायचं मला.
बंद करते, काय कामाचं नाही ते उगाच हसायचं का धंदे लावले तर उगाच.
मी हानीन बरं का बाटली फेकून.
आता लोक व्हायरल होते मग काय तू व्हायरल होणारच का? काय करायला लागली उगाच.
नाही होले तर नाही झाले, नाही झाले तर नाही झाले, पण मला चॅनल नाही बंद करायचं.
कशाला नाही बंद करायचं?
नाही करायचं. मला गपचूप बसू द्यायला की मी जाऊ बाहेर.
कशाला बाहेर जायचं तुला?
जाऊ तुम्ही जाता.
बसती नाही तर मारीन धरून. इकडं
मला बसायचं, जा तिकडं, जा तिकडं.
पळायला लागली नुसतं बाहेर. आता हे बंद कर नाटक, लय झाले आता. रोज उठती सुटती मोबाईल घेती, चहा पाणी द्याना, जेवण द्याना माणसाला. उगा एवढे दिवस मी कामाला जात होतो मग त्याकडे लक्षच नाही दिलं. नाटक करीत राहिली.
मी बंद नाही करणार ते.
ते बंद करते, काय करणार रे?
मला नाही बंद करायचं.
हिनं एवढे पैसे खर्च केले, रिंग लाईट घेती, स्टँड घेती, ते मोबाईल मध्ये हातात धरायचं घेती, इयरफोन घेती. काय पैसे काय झाडायला लागलेत का? हे काय देणार तुला?
ते देणार नाही काय, पण मला व्हिडिओ युट्यूब वर व्हिडिओ काढायचे.
बोलतो तरी नाही, मी युट्यूबवर व्हिडिओ काढायचे. नीट राहायला मग शहाणे, हे काय चालते ना रे उगाच नाटक करायला फुकट.
मग तुम्हाला काय करायचं? तुम्ही करायला का?
बंद करते नाटक हे सगळं चालू युट्यूब.
नाही, मी काढणार आहे. तुम्ही व्हिडिओ काढता तर माझे काय केलं मग? तुम्हाला मारता?
हे बंद कर युट्यूब युट्यूब हे काय नाही करायचं.
नाही बंद करणार मी. जा, तुम्हाला काय करायचं.
मग कर द्या रोज व्हिडिओ काढ द्या, टाकी द्या. टाकी तर नाही रोज रोज व्हिडिओ उगाच ही टाकी ती 10 दिवसाला एक, 8 दिवसाला एक, मग रोज रोज टाकी जाईन जरा.
मग माझी तब्येत खराब होती ना, माझी तब्येत खराब होती, डोकं दुखू लागलं, मग काढता नाही यायना,
बरं अर्चनाचे व्हिडिओ आवडतात का नाही तुम्हाला? की अर्चना खरोखर याच्यासाठी नुसती पागल झाली, रोज व्हिडिओ काढून टाकते, रोज व्हिडिओ काढून टाकते. तर अर्चनाचे व्हिडिओ खरंच चांगले आहेत का?
मजा करू लागलं.
हा म्हणलं मजा करावं तरी तू मला धक्के बुक्की द्यायला लागली खरं खरं.
मग मला का मारायला लागला?
मला नाही आवडत ते धक्के बुक्के बाबा.
हा होय का?
हा
मग सांगायचं मी मजा करायला.
आता मला काय माहिती, म्हणलं तो व्हिडिओ चालू आपल्या यावाला दिवसानंतर आलतो मी बघायला.
हा
हा
बरं आहे, अशीच मजा केली.
आणि रोजचा रोज व्हिडिओ टाकत जातो, तुम्ही पब्लिक व्हिडिओ बघते. तर आता आजच्या नंतर अर्चनाचा रोज 8:30 वाजता व्हिडिओ सकाळीच येईल. रोज दुपारी येत होता ना, मग आता टाकशील का सकाळी?
हो, आता रोज 8:30 वाजता माझा व्हिडिओ येईल, तर तुम्ही प्लीज तिथपर्यंत जाऊन व्हिडिओ बघा.
हा हा काय बघा व्हिडिओ बरंच सांगायचं बघा आमचा व्हिडिओ ते युट्यूबला सांग व्हिडिओ व्हायरल करायला तो. हा
हा, मग युट्यूबलाच म्हणते ना मी बी.
काय तू काय ते व्हिडिओ चांगले नाहीत का? मी तर बघतोय चांगले व्हिडिओ बनवते अर्चना फॅमिली मध्ये मस्तपैकी.
हा, युट्यूब तात्या. हा, मग युट्यूबलाच म्हणते, युट्यूब आमचे व्हिडिओ व्हायरल करा, म्हणजे पब्लिक पर्यंत पोहोचते.
हा मला केल्यावर व्हायरल होत असतंय, असं काही व्हायरल होते का? चालली व्हायरल करायला.
शांत बसा बरं का.
काय शांत बसा,
हा, शांत बसा.
शांत बसा. व्हिडिओ काढायचे हिला काय व्हिडिओ काढायचं एवढं येत नाही काय नाही. त्या लेकरं घ्यायचे जवळ, त्याला काढायला लावायचा व्हिडिओ. 8-9 दिवसांना नाही. तुम्ही कमेंट करून सांगा, युट्यूब जर चालू ठेवायचा असेल तर रोज रोज व्हिडिओ लागेल का नाही रेग्युलर ते सांगा तुम्ही अर्चनाला. मी अर्चनाला तेच सांगितलं की रोज रोज व्हिडिओ काढून टाका जा, तेव्हा तुझ्या याच्यात फायदा होईल, नाही तर हे विनाकारण हे पैसे पाण्यात चाललेत अशी. आता हे मोबाईल ठेवायचं आणलंय नवीन, हे 400 रुपयाचं आहे. ती एक रिंग लाईट आणली तिथं तुम्ही अर्चनाच्या व्हिडिओमध्ये बघितलीच असेल,
हा, तुमच्या लय लेकरं येतात व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ काढायला.
ती बी 1200 रुपयाची. अजून ते एक काहीतरी आणलं होतं तिथं लावायचं, ते लाईटचं ते बंद झालं वाटतं, ते लाईटचं ते बी 200-300 रुपयाचं.
व्हिडिओ काढायला सांगा ना मग त्यांना बी यायला. मग
आता ते शाळा जातात लेकरं तर त्यांचे येत नाहीत. तू तुझं तू रोज रोज काढी जायला ते असे कुठं नाही आणलं नको ना.
मग तुम्ही यायचं,
हे लोक ते पैसे कमी देता काहीतरी घेतात वस्तू त्याच्यावर, तू आपल्या घरातलेच पैसे उडवायले त्याला.
मग तुम्ही पण या ना मग. हा, मग ते आता लय दिवस झाले त्याला, आता काय नाही घेत.
काल तिला टीव्हीत रिचार्ज नाही टाकलं, तिला 300 रुपयाचं रिचार्ज आणायला दिलं, तर हे असं स्टँड आणलंय 500 रुपयाचं. काय देणार रे आता तुला हे?
ते व्हिडिओ काढायला पाहिजे ना. माझा मोबाईल कोण धरतंय का?
आता ते तुम्ही ताईला दाखवता बी येणार नाही, ते कसं ताईला दाखवा हे मोबाईल इकडं अडकिला.
माझा मोबाईल धरता येते का कोणाला?
मग हे मोबाईल अडकायसाठी आणलंय,
कोण धरतंय का माझा मोबाईल व्हिडिओ काढताना? सांगायला लागला ते आणलंय ते आणलंय.
एवढं आलं नको ते बघायला भाऊ बहीण सगळे इकडं टीव्ही मोबाईल.
मग त्यांना बी दिसा नाही का तुम्ही कसं करायला माझ्यासोबत?
मी काय करायला लागलं तुला? मी तुला चांगलं सांगायला लागलं, याला कशाला पैसे वाया घालायला उगाच.
मला मारायला लागला.
आता तुम्हाला खोटं वाटत असेल मी रिंग लाईटच दाखवतो. आता हे तर दाखवता येईल नाही.
हा, बघितले त्यांनी रिंग लाईट.
हे बघा, हे हे असं आणलं, हे बघा, हे हे कशाला हे पैसे आला, हे हे 1200 रुपयाचं हे असं, हे हे असं खालचं, हे इकडे काय वायर आहे त्याला लावलेलं, कसला उजीड पडतो त्याचा.
ते व्हिडिओ काढायसाठी आणलं होतं.
हे आणले परत ज्याच्यावर हे आता मोबाईल ठेवला ते आता मला ते दाखवता नाही काढून दे तिला, ते मला येत नाही याच्यातलं काही, मी फक्त मोबाईल पकडत असतो तिचा.
हा, मग तुम्हाला नंतर दुसऱ्या व्हिडिओ मध्ये दाखवते तुम्हाला हे.
ते असं उभं राहते 3 पायावर, त्याच्यावर हे अडकलाय मोबाईल, हे इकडे लावित असते रिंग लाईट. हे कशाला हे पैसे, हे 1200, हे 500, ते अजून एक लाईट आणलेला ते कुठं फेकलाय काय माहिती. पहिला ते चौकोनी आणला होता रे आपला, ते घरात असते ना LED लाईट, ते तसा.
हा हा हा, लय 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 बोल बच्चन करायला राहू द्या. ते ते आता ते हे आता आणलंय.
आता ते खरं ते सांगायलाच पाहिजे ना हे. आता तुम्ही पण सांगा हिला कमेंट करून, हे वायफट पैसे आताच घालू नका, ते काय असं तुमचं ते नंतर बघून घेता येईल.
आता कुठं पैसे घालायला, पैसेच नाही तर कुठून घालू पैसे?
मग आता गेले ना,
आता काय नाही माझ्याकडं पैसा नाही बिसा.
आता कुठून येते गेले हो?
आता ते हाय ते तेवढंच.
आता बस तिच्या व्हिडिओ चालत नाही, रोज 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 टाकीत नाही काय नाही.
बघा, शांत बसा बरं का.
आम्ही दिसतोय का पण त्याच्यात? मी बी आलो लय दिवसांनी तिच्या व्हिडिओ मध्ये, दिसतोय का मी तुम्हाला?
भांडायला आलेत नाही व्हिडिओ मध्ये लय दिवसांनी.
तुला भांडवल नाही मारला पाहिजे हिला लय.
बाबा इकडे केस सुटले बरं का.
घातले नाही 1300-1400 रुपये उगाच फुकट पाण्यामध्ये बाबा तुमच्या व्हिडिओच्या नादामध्ये.
झालं का मम्मी, काऊन रडायलीस?
अगं बघ ना, मी व्हिडिओ काढायली म्हणून तुझा बाप नुसता सारा सकाळपासून भांडणं करायला.
आणि मला तर नाही काहीच ऐकायला आलं.
तू घरात बसशील तेव्हा तुला ऐकायला येईल, तुला कसं ऐकायला येईल?
खोटं कशाला लेकराला भडकून द्यायली उगाचच काही बी.
हा, आज तुम्ही शांत बसा, सारा सकाळपासून धिगाणा लावलाय.
मग बरोबर लावला निघा. हे वायफट पैसे चालले ना मी हे सगळे.
कसले वायफट चालले?
हे याला किती पैसे गेलेत?
काय नाही वायफट गेली.
काय नाही केलं वायफट वायफट.
वायपट गेली का? आपल्यासाठीच करते ना मम्मी, आपली ओळख हवा म्हणून करते ना.
ते बघ काय काय आणलं त्या मम्मीला, सगळे पैसे घातले तिथं. एक तर
जरा सकाळपासून तुम्ही धिंगाणा लावलाय भांडणाचा.
पावसा पाण्याचे एक तर पैसे नाही दिले, हिला कळायला नाही पाहिजे. लोक व्हायरल व्हायला, लोकांचं बघूनच करायला ही काही बी.
मी लोकांचं बघून नाही करायला लागले.
आता लोक जायचे जायचे ते झालेच व्हायरल.
अहो पण मी लोकांचं बघून नाही करायले, मला वाटतंय आपली पण ओळख होईल.
का होईल तुझी ओळख झाला. आता हिला 8-9 महिन्यापासून हिचं चालू आहे.
नाही होती ती, टाइम लागत असतोय, कुठल्या गोष्टीला टाइम लागत असतोय. तुमचा सकाळपासून धिंगाणा चाललाय.
धिंगाणाच करायला पाहिजे तुम्हाला तरी. आता कोण नव्हतं म्हणून बरं झालं. चांगली मोकळी कसं मोकळी झालीस मग आता.
हा हा, तरी पण मी व्हिडिओ सोडणार नाही काढायचे, आम्ही व्हिडिओ काढणारच आहे.
हा. मग अजून मार खाशील मग तर आता पिऊनच हाणतो आता.
आज जा या, तिथे पिऊन यायचंय तर एक रुपया नाही, काय पिऊन येणार, जा दाखवा.
तुम्हाला दाखवतो आता सगळ्याला.
काय तर
आणि तुम्ही कुठे फिरले हो?
इथंच होते.
तिथं होते सांगा लागलीस.
व्हिडिओ साठी बार बार एक व्हिडिओ काढायला माझा कोण येत नाही. मी माझी कशी बी काढते येडे वाकडे. ही पोरगी आहे तर ही बी बाहेर पळू पळू जाते.
ते काय नाही करायचं आपल्याला.
काय नाही करायचं आपल्याला म्हणजे.
उगाच हे ते मी म्हणलं आपलं टेम्पोररी गाणे काढते, जाऊ दे बाबा काढू दे. ही आता दुसरं सुरू केलं.
आता मला गाणे बिणे नाही काढायचे, आता मला व्हिडिओ फक्त काढायचा, ब्लॉग काढायचा.
आता हे काय नवीनच
हा, हे नवीन नाही, हे जुनच आहे.
मोठे मोठे व्हिडिओ ते
हा, आणि ते व्हिडिओ आता तुम्ही काढायचे.
मी काढेना. मी बाप्पा जाईन बाबा कामाला उठून, मला काय गरज नाही पडली
हा, तुम्हीच काढायचे, मला काय गरज नाही म्हणजे.
व्हिडिओ काढायला लेकरी.